तर हे मी अशा प्रकारे बटाटे किसून घेत आहे आणि याच्या आपल्याला अशा प्रकारे मोठ्या मोठ्या स्लायसेस ठेवायचे आहेत. खूप छान आणि सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तर आता या इथे मी हे दोनही बटाटे किसून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला धुवून काढायचे आहे यामध्ये पाणी टाकून. तर यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधले स्टार्च आहे ते निघून जाईल. हे खराब पाणी जे निघतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून. आहोत. तर आता हे आपलं आपण भगर दळून ठेवलेली होती ते बॅटर मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेत आहे. तर याची कन्सिस्टन्सी अशा प्रकारची झालेली आहे. तर आता यामध्ये मी हिरवी मिरचीचा ठेचा टाकत आहे एक चमचा, आणि यामध्ये चवीप्रमाणे मीठ, आणि आता यामध्ये मी एक चमचा दही टाकत आहे. हा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, अर्धी वाटी आहे, तो मी यामध्ये टाकत आहे. याने याला छान अशी टेस्ट येते. आणि यानंतर मी अर्धा लिंबाचा रस यामध्ये टाकून घेत आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही जिरे किंवा गरम मसाले, कोथिंबीर उपवासासाठी खात असाल तर तुम्ही यामध्ये नक्कीच टाका, त्याने याची चव आणखीन वाढेल. आणि आता आपण यामध्ये किसलेले बटाटे जे होते ते टाकून घेणार आहोत. आणि हे बटाटे टाकत्या वेळेस यामधलं सर्व पाणी आपल्याला हाताने पिळून काढून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व मी मिक्स करून घेत आहे. खूप झटपट अशी होणारी आणि खूप टेस्टी अशी ही रेसिपी होती, नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आता या इथे हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर याला थोडीशी वेगळी चव देण्यासाठी मी या इथे दोन चमचे राजगिऱ्याचं पीठ यामध्ये टाकून घेत आहे आणि हेही मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला राजगिऱ्याचं पीठ यामध्ये टाकायचं नसेल तर तुम्ही साबुदाण्याचं पीठ यामध्ये टाकू शकता. तर आता गॅसवरती मी एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं से शेंगदाणा तेल घेतलेलं आहे, ते मी यावरती टाकून घेत आहे अशा प्रकारे. आणि तुम्ही याऐवजी शेंगदाणा तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. तर आता तुम्ही पाहू शकता आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये हे बॅटर आहे ते मी टाकून घेत आहे. आणि हे आपल्याला खूप पातळसर अशी याची लेअर नाही करायची, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, जेणेकरून हे तयार झाल्यानंतर आपल्याला हे सँडविचसारखं दिसेल हे अशा प्रकारे. आणि हे आपल्याला लो टू मीडियम हीटवरतीच हे फ्राय होऊन द्यायचं आहे. हे जर आपण फुल गॅस करून फ्राय होऊन दिलं तर यामधील जे ब बटाट्याचे काप आहे आपण टाकलेले ते कच्चे राहतील. तर हे आपल्याला लो टू मीडियम हीटवरतीच फ्राय होऊन द्यायचं आहे. आणि आता यावरती मी झाकण ठेवून घेत आहे आणि हे आपल्याला खालच्या बाजूने छान गोल्डन रंग येईपर्यंत परतून भाजून घ्यायचं आहे. तर आता या इथे तुम्ही पाहू शकता मी झाकण काढल्यानंतर याला खालच्या बाजूने खालच्या बाजूने खूप छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आता हे मी पलटी करून घेत आहे. वाव, तर तुम्ही पाहू शकता याला किती छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि हे खूप क्रंची असं झालेलं आहे वरच्या साईडने. तर याला आपल्याला दुसऱ्या बाजूने परतून द्यायचं आहे, भाजून द्यायचं आहे.
एक दी एक ते दीड मिनिट हे आपल्याला परतून द्यायचं आहे. तर यावरती मी थोडंसं तेल एक चमचा पुन्हा टाकून घेत आहे अशा प्रकारे, आणि हे सर्व बाजूने लागेल. आणि यावरती आपल्याला पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आहे आणि हे लो टू मीडियम हीटवरतीच आपल्याला दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे. तर आता या इथे तुम्ही पाहू शकता आपलं हे खालच्या बाजूने भाजलेलं आहे, छान याला गोल्डन रंग आलेला आहे. मी तुम्हाला दाखवते, तर तुम्ही पाहू शकता. तर आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे अशा प्रकारे. आणि सेम प्रोसेसनी मी दुसरंही तयार करून घेत आहे याच पॅन. तर हे आपलं उपवासाचं सँडविच तयार झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप क्रंची असं झालेलं आहे वरच्या बाजूने आणि आतमध्ये सॉफ्ट, खूप टेस्टी असे लागतात. आता हे थंड झाल्यानंतर मी हे कट करणार आहे. तर आता तुम्हाला वाटत असेल हे कशासोबत खायचं, तर हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता. आणि तुम्ही उपवासासाठी जर खाणार नसाल तर तुम्ही हे टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता, खूप टेस्टी असे हे लागतात. तर आता हे थंड झाल्यानंतर मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तर आता हे मी कट करून दाखवत आहे. अशा प्रकारे मी मधून कट करून घेतलेलं आहे. हे थोडंसं गरम आहे. तर आता हे मी अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप क्रंची आणि आतपर्यंत हे फ्राय झालेलं आहे आणि खूप टेस्टी असे लागतात. आणि हे दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खूप टेस्टी असे लागतात, नक्की ट्राय करा.
क्रीम खाणार क्रीम. तू बघायचं चॉकलेटची बरणी.
आणि उपवासासाठी काहीतरी नवीन अशी ही रेसिपी आहे.
बाय.
तर आजची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल thanks.